आज आपण एक धमाल खेळ खेळणार आहोत, सहभागी मित्र आव्हान. तो काय असतो? मी तुला चिठ्ठीवर एक शब्द किंवा चित्र देईन. तुला तो इशाऱ्याने किंवा शब्दाने सांगायचा आणि मी योग्य वस्तू किंवा उत्तर शोधायचं. अरे वा, मला खूप मजा येईल. पहिलं आव्हान, हे वाच आणि खोलीत गोल आकाराची वस्तू शोध. गोल गोल म्हणजे वर्तुळसारखं. अरे वा, अगदी बरोबर. चेंडू गोल असतो. पुढचं आव्हान, झाड शोध. शाबास, झाड ही सजीव वस्तू आहे. ते वाढतं, फुलतं आणि आपल्याला ऑक्सिजन. हे कोणत्या भावनेचे प्रतीक आहे? हे आनंदा आनंदाचे प्रतीक आहे. अगदी बरोबर. जेव्हा आपण खुश असतो तेव्हा आपण हसतो. तू खूप छान खेळलास. या खेळामुळे तुला निरीक्षण करायला, विचार करायला आणि शब्द समजून घ्यायला मदत झाली. हो, मला खूप मजा आली. आपण पुन्हा खेळूया. नक्कीच.